की आपण विरोधी पक्ष नेत्यांची नियुक्ती केलेली आहे का या सभागृहामध्ये? कारण विरोधी पक्ष नेत्यांच्या आसनावरती सन्मान्य अजय चौधरी साहेब बसलेले आहेत.
अजय चौधरी जसे विरोधी पक्षाच्या खुर्चीवर बसले तसे दादा ते एकनाथ शिंदे साहेबांच्या जागेवर बसले.
कालच शिंदे साहेबांनी सांगितलं आम्ही अदलाबदल करत असतो म्हणून.
आज विधानसभेच्या सभागृहात खुर्चीवरून चांगली चर्चा रंगली. विरोधी पक्ष नेमला नसताना त्या खुर्चीवर ठाकरेचे आमदार अजय चौधरी बसले होते. त्यावर मंत्री शंभूराज देसाई यांनी आक्षेप घेतला. शंभूराज देसाई यांनी आक्षेप घेताच काँग्रेसचे आमदार नाना पटोलेंनी पलटवार केला. एकनाथ शिंदे यांच्या खुर्चीवर अजित पवार कसे काय बसले, काही अदलाबदल झाली का, असा प्रश्न विचारताच देवेंद्र फडणवीस म्हणाले की कालच एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की आम्ही खुर्च्यांची अदलाबदल करत असतो. यानंतर सभागृहात एकच हशा पिकला.
त्याच्या अनुषंगाने सभागृहाला आपल्याकडनं अशी माहिती हवी आहे की आपण विरोधी पक्ष नेत्यांची नियुक्ती केलेली आहे का या सभागृहामध्ये? कारण विरोधी पक्ष नेत्यांच्या आसनावरती सन्मान्य अजय चौधरी साहेब बसलेले आहेत. आम्हाला त्यांचं अभिनंदन करावं लागेल जर आपण त्यांना तिथं नेमणूक केली असेल तर. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय,
ते विरोधी पक्ष नेत्यांच्या खुर्चीवर बसलेत अध्यक्ष महाराज, अजय चौधरी जसे विरोधी पक्षाच्या खुर्चीवर बसले तसे दादा ते एकनाथ शिंदे साहेबांच्या जागेवर बसलेत.
प्रश्न.
त्याच्यामुळे हा हा काही फरक आला काय सभागृहात, त्याची माहिती आम्हाला द्यावी. हा.
कालच शिंदे साहेबांनी सांगितलं आम्ही अदलाबदल करत असतो म्हणून.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो. खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.